नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी तसेच संकष्टी स्पेशल उकडीचे मोदक. हे मोदक बनवण्यासाठी आपण पारंपरिक तांदळाची पिठी वापरलेली नाही, तर अगदी सोपी आणि नवीन पद्धत वापरली आहे, जेणेकरून तुम्ही हे मोदक कधीही अगदी सहज बनवू शकता. मी इथे एक मोठी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. या तांदळाला चिकटपणा असतो. तुम्ही सुवासिक आंबेमोहर तांदूळ देखील यासाठी घेऊ शकता. आता तांदूळ दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. आणि यामध्ये पुरेसे पाणी घालून तांदूळ सात ते आठ तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तांदूळ अगदी पांढरे शुभ्र झाले आहेत. मी यामधील सर्व पाणी गाळून घेतले आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजले होते ती वाटी भरून पाणी मी इथे घेतले आहे. त्यातील अर्धी वाटी पाणी घालून आपण तांदूळ अगदी बारीक पेस्ट सारखे वाटून घेणार आहोत. कुठेही रवाळ दाणे राहू न देता एकदम फाईन पेस्ट करून घेतली आहे. आता एखाद्या जाड तळाच्या कढईमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. आणि राहिलेले जे अर्धी वाटी पाणी होते ते देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून भांडे धुवून या मिश्रणात घालायचे आहे. एक वाटी तांदळासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये एक चमचा तूप घातले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये पाव चमचा म्हणजे अगदी चवीपुरते कमी प्रमाणात मीठ घातले आहे. आता कढई गॅसवर ठेवायची आहे आणि गॅस एकदम लो ठेवून पीठ सतत ढवळत राहायचे आहे. एक ते दोन मिनिटात पीठ लगेच घट्टसर व्हायला लागते.
चमच्याने पीठ सतत ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे कुठेही पिठाच्या गुठळ्या होत नाहीत आणि अगदी मऊसूत गोळा तयार होतो. बघू शकता अगदी पांढरा शुभ्र मऊसूत गोळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटे बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता आपण मोदकाचे सारण करायला घेऊ. कढईमध्ये एक चमचा तूप घातले आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी भरून नारळाचा चव घातला आहे. वाटी अगदी गच्च दाबून भरून घ्यायची आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते ती वाटी भरून ओले खोबरे घेतले आहे आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी गूळ घातला आहे. आता गूळ व खोबरे एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता सारण तयार झाले आहे. आता यामध्ये वेलची व जायफळ पावडर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करायचा आहे. आणि इथे मोदकाचे सारण तयार झाले आहे. आता इथे मोदकाची उकड देखील थंड झाली आहे. एक पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये ही उकड मळून घेऊया. उकड मळायला देखील जास्त वेळ लागत नाही, एकदम मऊसूत मळून तयार होते. आणि हे पीठ देखील अजिबात चिकट होत नाही व हाताला देखील जास्त चिकटत नाही. आता आपण याचे मोदक करायला घेऊ. तुम्हाला ज्या आकाराचे मोदक हवे आहेत तेवढा गोळा घेऊन अशा प्रकारे अंगठ्याने दाब देत गोलाकार फिरवत पारी तयार करायची आहे. पीठ हाताला चिकटू नये म्हणून हाताला थोडीशी तांदळाची पिठी देखील लावू शकता. पारीच्या कडावर अशा प्रकारे दाब देत पारी अगदी पातळ करून घ्यायची आहे. आता यामध्ये सारण घालून डाव्या हातात पारी पकडून उजव्या हाताच्या अंगठ्याने चिमटीमध्ये पकडल्यासारखे करत वरपासून खालीपर्यंत अंगठ्याने व दोन्ही बोटांनी दाबत पाकळ्या तयार करायच्या आहेत. आता सारण आतमध्ये दाबत सर्व पाकळ्या एकाच दिशेने वळवून गोलाकार फिरवत मोदक तयार करायचा आहे.
तुम्हाला जितक्या पाकळ्या करणे शक्य आहे तितक्या पाकळ्या जास्त करायच्या आहेत, त्यामुळे मोदकाला आकार छान येतो. तुम्ही अशा प्रकारे पाकळ्या अगोदर तयार करून नंतर त्यामध्ये सारण देखील भरू शकता. आता नवशिक्यांसाठी अगदीच पाकळ्या जमत नसतील तर अशा प्रकारे पारीमध्ये सारण भरून पारीच्या प्लेट्स पाडायच्या आहेत. अशा प्रकारे दुमडत याला छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. एकाच दिशेने वळवून गोलाकार आकार द्यायचा आहे. आता एखादा चमचा घेऊन हलक्या हाताने मोदकाला अशा प्रकारे दाब द्यायचा आहे. आणि बघू शकता इथे पाकळ्या तयार न करता सुंदर असा मोदक तयार झाला आहे. आता आपले सर्व मोदक तयार झाले आहेत. मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवले होते. तुम्ही केळीच्या पानावर देखील मोदक ठेवू शकता. आता या मोदकांना दहा ते बारा मिनिटे उकडून घेऊ आणि तयार आहेत अगदी मस्त असे उकडीचे मोदक. अजिबात कुठेही चीर गेलेली नाही किंवा चिकट देखील झालेले नाही. अगदी मऊ आणि लुसलुसीत मोदक तयार होतो. तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.